नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi मध्ये. आज आपण पाहणार आहे फ्रुटीची रेसिपी, mango frooti. जशी बाजारात आपल्याला फ्रुटी मिळते त्याच पद्धतीने त्याच चवीची आज आपण घरी फ्रुटी बनवणार आहे आणि ही फ्रुटी लहान मुलांपासून ते मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणारी आहे. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर घरी फ्रुटी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य, इथे दोन पिकलेले आंबे वापरायचे. तर यात मी केशर आंब्याचा यूज केला आहे. कुठलेही आंबे वापरले तरी चालतील, जो मार्केटमध्ये सध्या अवेलेबल असेल तो पिकलेला आंबा तुम्ही वापरू शकता. एक कच्ची कैरी, म्हणजे आपल्याला दोन पिकलेले आंबे आणि त्याचबरोबर एक कच्चा आंबा असं परफेक्ट रेशिओ असतो फ्रुटीसाठी. आणि एकशे पन्नास ग्राम साखर. तर ही साखर आपल्याला थोडीशी कमी जास्त होऊ शकते चवीनुसार. आता आपण हे जे पिकलेले आंबे आहेत त्याच्यावरची सालं काढून घ्यायचे आहेत. तर ही फ्रुटी अगदी बाजारात जशी चव असते त्याचप्रमाणे घरी बनते आणि उन्हाळ्यामध्ये आपण आपल्या मुलांसाठी दुपारच्या वेळामध्ये अशी घरगुती फ्रुटी बनवून त्यांना देऊ शकता आणि घरी बनवल्यामुळं ती अगदी हेल्दी राहते आणि हायजेनिक राहते. तर अशा प्रकारे पहिला आंबा आपण अशा प्रकारे सोलून घेतलेला आहे. तर आता आपण दुसऱ्याही आंब्यावरची सालं काढून घेऊया. तर इथे मी केशर आंबे यूज केलेत, तर तुमच्याकडे जर केशर मिळत असतील तर यूज करा, जेणेकरून त्याचा जो रस असतो किंवा त्याची जी चव असते ती अगदी मार्केटमधल्या फ्रुटीसारखी लागते. त्यामुळे मी इथे केशर आंबे यूज केलेत. तर मिळाले तर तुम्ही ते यूज करा, नाही मिळाले तर कुठलेही तुम्ही यूज करू शकता. आता आपण या कैरीच्या किंवा या कच्च्या आंब्याच्या अशा प्रकारे फोडी करून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला पिकलेल्या आंब्याच्याही अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत आणि या ज्या फोडी आहेत आपल्याला कुकरमध्ये टाकून शिजवायच्या आहेत. तर एका बाउलमध्ये मी सगळ्या फोडी अशा प्रकारे चिरून घेतलेल्या आहेत आणि आता आपण या कुकरमध्ये टाकूया. तर या आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर शिजवत असताना त्यात आपल्याला एक ग्लास नॉर्मल पाणी टाकायचं आहे आणि आता आपण कुकरचं झाकण लावून कमीत कमी चार ते पाच शिट्टी करून घेणार आहोत. म्हणजे चार ते पाच शिट्टीमध्ये याचा एक स्मूथ किंवा अगदी मऊसर पल्प तयार होतो. आपल्या इकडं कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण एका पॉटमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण त्यात ही साखर टाकूया. तर ग्राममध्ये फक्त एकशे पन्नास ग्राम साखर आहे. माझ्याकडं किचन वेट मशीन असल्यामुळं मी प्रत्येक मेजरमेंट मोजून घेत असते. तर इथे माझ्याकडे एकशे पन्नास ग्राम साखर आहे आणि ही साखर आपल्याला फक्त वितळवायची आहे. यात कुठलीही आपल्याला चाचणी वगैरे बनवायची नाही आहे, म्हणजे एक तार दोन तार असा कुठलाही प्रकार करायचा नाही आहे. फक्त साखर वितळली पाहिजे इतपत हे गरम करायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता आपण इकडे कुकरच्या पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पूर्णपणे थंड करून घेतला आहे मी. आणि तुम्ही इथे बघू शकता की जो आंब्याचा पल्प आहे किंवा जो गर आहे तो पूर्णपणे शिजलेला आहे. आता आपण एका मिक्सरमध्ये तो काढून घेऊया आणि अगदी स्मूथ आपल्याला ते व्यवस्थित आता ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर यात मी जे साखरेचं पाणी आपण थंड करून घेतले ते थोडंसं टाकूया आणि छान प्रकारे ग्राइंड करून घेऊया. अगदी स्मूथ कन्सिस्टन्सी असली पाहिजे बघा अशा प्रकारे. आता आपण हे एखाद्या मिक्सरच्या आपल्या एखाद्या काचेच्या बाउलमध्ये हे काढून घेऊया आणि जे आपलं एकशे पन्नास ग्राम साखरेचं पाणी आहे जे थंड करून घेतले आपण ते पाणी पूर्णपणे यात ॲड करायचं आहे आपल्याला अशा प्रकारे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं एका चमच्याच्या साहाय्याने. म्हणजे जे साखरेचा आपण पाणी करून घेतलं होतं ते या पल्पामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. यात गोडसर आंबट जी चव असते फ्रुटीची ते कच्च्या आंब्यामुळं आंबट आंबट चव येते आणि आपल्या पिकलेल्या आंब्यामुळं अगदी गोडसर चव येते. याला आता फ्रीजमध्ये कमीत कमी आपल्याला झाकण लावून एक ते दीड तास थंड करून घ्यायचं आहे. एक ते दीड तासानंतर अगदी चिल्ड फ्रुटी झाली की मग आपण एखाद्या जारमध्ये अशा प्रकारे ओतून घेऊया, म्हणजे ग्लासमध्ये भरण्यास आपल्याला सोपं जाईल. तर अशा प्रकारे आपली घरगुती थंडगार आणि अगदी हायजेनिक वे आपली मँगो फ्रुटी तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. उन्हाळा सुरू झालेला आहे, तुमच्या लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी अशी घरगुती फ्रुटी नक्की बनवून बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सोबतच जे घंटीचं आयकॉन दिले त्यालाही क्लिक करा, कुठलंही नोटिफिकेशन तुम्ही मिस करणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.